I am a famous YouTuber. आज आपण बघू शकता तुम्ही, अवधूत पथक हे पुण्यातील एक नामवंत पथक आहे आणि त्या पथकामधील एक सिनियर व्यक्ती, म्हणजे 10 वर्षापासून हे जुनं पथक आहे. तर आपण बघू शकता, अवधूत पथकातील सिनियर ताशा सम्राट म्हणू शकतो एक प्रकारे. नमस्कार. हॅलो सर, तुम्ही सांगू शकता तुम्ही कधीपासून स्टार्ट केले, अवधूत पथक म्हणजे काय आणि जर्नी काय आहे अवधूत पथकाची?
ऍक्च्युली अवधूत पथक हे 10 वर्षापूर्वी आमचं एक स्वप्न होतं आणि ते आम्ही साकार केलं. त्याच्यात स्टार्ट करताना खूप संघर्ष झाले, कारण की आम्हाला कुठला एक्सपिरियन्स नव्हता, काही माहिती नव्हतं. आम्ही जस्ट फॉलो केलं होतं पहिलं वर्ष. बाकी ढोल पथकांबाबत आम्हाला असं काही जास्त नॉलेज नव्हतं. बट जसं जसं वेळ निघत गेला तसं आम्हाला कळत गेलं की हे करायचंय, ढोलाची पानं कुठून घ्यायची आहेत, पिंपा कुठून घ्यायच्या आहेत, कुठला ताशा कसा असतो, कुठला ढोल कसा असतो, चमडं किंवा फायबर यात फरक, या सगळ्या गोष्टींचा आम्हाला कळत गेलं. ढोल कसा ताणायचा, कसा बांधायचा, या गोष्टींबद्दल सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या आणि आज आम्ही इथे आहोत. 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत आम्हाला यावर्षी आणि 10व्या पर्वात पदार्पण पण केले आम्ही.
आता तुमच्या पथकामध्ये किती संख्या किती आहे? पथकांची संख्या, वादकांची संख्या किती आहे? वादक किती आहेत आणि
आता आपल्याकडे वादक बघायला गेलं तर मुलं मुली सगळेच आहेत, लहानपासून मोठ्यांपर्यंत. म्हणजे वयाचं सध्या काही आपण हे नाही ठेवली अट, बट काही पथकांमध्ये असते 18 वर्षाच्या पुढे, बट आपल्याकडे सगळ्या कॅटेगरीमध्ये लहान मुलांपासून ते थोडे वय झालेले पण आहेत आपल्याकडे. सो तसं काही इश्यू नाहीये. बट आपल्याकडे बघायला गेलं तर हार्डली जास्त नाही पण 100+ आहे मुलांची मुलींची संख्या.
आणि समजा नवीन पथकाने यायचं असेल तर तुम्ही कसं म्हणता, कसं म्हणजे येऊ शकता?
आता ऍक्च्युली ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस स्टार्ट करतो किंवा एक महिन्याआधी किंवा 2 महिन्याआधी, तर त्यावेळेस जसं एक महिना जरी राहिलं तरी आपण मुलांना घेतो.
कॉन्टॅक्ट
पण एक महिना होऊन गेला आणि आता 4-5 दिवस राहिले तर आपण ऍडमिशन नाही देऊ शकत, कारण की
जे जॉबवाले असतील त्यांना कसं बघता तुम्ही?
जॉबवाले जे असतात आपण त्यांचं सेकंड बॅच अशी करतो, फर्स्ट बॅच, सेकंड बॅच, दोन बॅच असतात.
म्हणजे दोन बॅच असतात तुमचे?
जसं ज्यांना जसं वेळ जमतोय आपण त्या वेळेनुसार त्यांची एक बॅच ठेवतो, जे जॉब करतात IT कंपनीमध्ये.
तुम्ही कुठे वाहता? म्हणजे पुण्याच्या बाहेर पण वाहत करता की इथेच फक्त?
हो, आपण पुण्यात पण केलंय, पुण्याच्या बाहेर पण केलंय. इव्हन आपण साताऱ्यात केलंय, कराडमध्ये केलंय, जलमंदिर जे उदयन महाराजांच्या इथे केलंय, भवानी तलवारला केलंय, जे मानाची तलवार असते दसऱ्याला, तिथे पण केलंय आपण वादन.
तुम्ही स्वतः वादक आहात की ढोल पथक?
मी स्वतः ताशा वादक आहे आणि मी लीड करतो.
ताशा वादक लीड करता.
येस.
अजून कोण आहे तुमच्या पथकामध्ये, काय सांगू शकता विशेष?
अजून भरपूर आहे. मयूर भांडे म्हणून आहेत, ते पण आपल्याला सहकार्य करतात सगळ्या गोष्टींमध्ये.
तुमचं काय अध्यक्षपद आहे किंवा असं असतं?
अध्यक्ष वगैरे नाही, आपल्याकडे सर्व वादक अध्यक्ष आहेत.
ओके, म्हणजे हेच तुमचे विशेष आहे, म्हणजे अध्यक्ष नाहीये तुम्ही, सगळेच अध्यक्ष आहेत, सगळे अध्यक्ष आहेत.
हो हो हो, अध्यक्ष कोणच नाहीये, सर्व वादक आहे. हो, सर्व वादक.
ओके, तर गाईज बघू शकता तुम्ही, हे होते अवधूत पथकाचे ताशा सम्राट म्हणू शकता.
Thank you,
ठीक आहे, thank you, bye.
thank you so much.